नमस्कार मित्रांनो, आलोय शेतामध्ये. दोन गाई बैल घेऊन आलोय, बैलगाडी घेऊन आलोय. बैलगाडी झोपून आणली, लागले चरायला, सोडलेत मोकळे. काल सोयाबीन फवारून घेतलं म्हणून बांधायला जायचं नाही, तर बांधावर औषध आलेलं असतंय. मुळात उकरायला काय झालं? मोत्या लगेच लागला उकरायला. तांबडी पण गाय घेऊन आलोय. चरायली खिलरी मस्त चरायले. तर वासराली पण आज इथून गवत न्यायचं नाही, नाना काढतो म्हणले गवत. बांधाचं सोयाबीनमध्ये जे थोडं मोठं मोठं गवत आहे ते काढणार आहेत, घास ते कापून ठेवणार आहेत. आज गवत न्यायचं नाही. मस्त चरायले तर. आय खोरे चरकी लागले पहिलं इकडे इकडे पळायला. तांबडी लागली गाय चरायला मस्त आपलं. पाऊस पडला तसं आज पहिल्यांदा आणले तिला शेतामध्ये. गाय नसा घरीच असती, हिरवं खायला तिला भेटलं. घास असतंय पण गवत असं कवळं गवत खायला भेटलं नाही. लागली चरायला, ती लय दिवसापासून आणायला म्हणून फिरायला लागले. तर एक आल्यापासून 1-1.5 तास असेच फिरते, तर चरतच नाही. तर डासा पण लई चावायला लागल्यात, मोठ्या मोठ्या डासा आहेत, काळ्या डासा आहेत. समजे मानाला त्यांनी येजच केलेच. गाईला पण कशा बसल्या डासा, आपण जवळ जाऊन दाखवतो. केवढ्याला डासा आहेत. हिराच्या पण मानाला बसल्यात, त्याच्यामुळे चराना पण झाले. तर ऊन पडले थोडा कमी होत्यात. झाडाखाली गेले बैल ती काही अजून बसत्यात. बघा डासा केवढा लिहित, गाईला तर लई बसल्यात म्हणून चराना पण झालेत. मुळात इकडे एवढं मोठं आहे की मुळात इकडं सोडून तिकडं पलीकडे बांधाच्या पलीकडून जायला चरायला. मुळात कासरी लावलेली लांबणीचे गवसत नाही. बघा मोठ्या तर गज भरला डासानं, मोठ्या मोठ्या काळ्या डासा आहेत. बारीक चावर आहे अजून चिलट, ती चावायला लागले डासानं. बैल चरान झाली. तर मोठ्या गच भरलाय. बघा गच्च भरलाय मोठ्या. समजा समजा डासांनी झाले खालून तर लय बसलेत. थोडं ऊन पडलं म्हणजे कमी होत्यात. ऊन काय पडायला नाही अजून, आबाळ आलं लय. काल ऊन होतं, 2-3 दिवस ऊन होतं.
बघा हिऱ्या जा जाऊन बसला खाली, एवढा डासा चावायला लागल्या. जा जाऊन बसला खाली, लय मोठ्या मोठ्या डासा झाल्यात. डासा आहेत, चावरा आहे गवतावर अजून. समजा मानावर अंगावर डासा झाल्यात त्याच्या. जा जाऊन बसला, कधी बसत नसतंय. डासानं ऊन नसल्यामुळे लई डासा चावायल्यात, गच्च भरलेत. मोत्या चरायलाय, खिल्लारी पण चरायली. समजा हिऱ्याच्या अंगावर डासच आहेत. तांबडी गाय पण तिकडे पलीकडे चरायला लागली. गाई बैल ताणेतले तर खिल्लारी खाऊन सुरुवात करायला लागली. आणायचे पाण्याहून, तांबडी गाईला सोडून आणतो आधी. आधी गाई पाण्याहून आणायच्या, पुन्हा बैल आणायचे. चारी सगळं चलत नाहीत, मागं वळतात. रिकामं सोले की पळतात इकडे इकडे, धरूनच न्यावं लागते. तर गाई गाई आणायच्या आधी पाण्याहून, तांबडी खिल्लारी घेऊन यायचं. ताणलेली असते सकाळी थोडं थोडंच पाणी पेलते. पाणी पाजायचे गाई ती हौदाला न्यावं लागतं, लांब आहे हौद. हौदाहून आणायची पाणी गाई ताणायला असतात. तांबडीला सारखं पाणी प्यायची सवय घरी असल्यामुळं ड्रम पाण्याचा 24 तास भरलेला असतंय, त्यामुळं थोडं थोडंच पाणी पिते. तास दोन तासाला हिला पाणी पाजावं लागतं, एकदा सवय लागूच तर. घरी असल्यामुळं ड्रममध्ये 24 तास पाणी भरलेलं असतंय, सवय लागली तिला. आणतो पाणी, पुन्हा बैल घेऊन जायचे. बघा गाई पाण्यावर नेलं तर मोत्या लागला फिरायला. ताण्याला गाई, तांबडी पण लागली वडायला. बघा लागला फिरायला. थांब थांब. आणतो गाई पाण्यावरून, पुन्हा मोत्याला हिरा घेऊन जातो पाण्यावर. मोत्या पण ताण्यातला असेल. बघा, थांब म्हणलेस उभारला. आणल्या गाई पाणी पाजून बांधल्या तर तांबडी गाय लिंबाला बांधली, हिला खिळा ठोकून बांधले. आणि पहिले पण ताणले. आता मोत्या उभारलाय. मोत्या जायचं पाण्यावर होय रे, यायचं पाणी पाजून. हिऱ्या बघा मोत्या ताण्यातलाय तर मागे यायला. हा बाई हिऱ्याला आणतो थांब. यायचे हिऱ्याला घेऊन ताण्यातलाय मोत्या लागला मागे फिरायला. थांब रे, ऐकायला झाला. आणि ते पाणी पाजून हिऱ्याला सोडायचं. हिऱ्याला पण बांधलं होतं, कमी चरतच नाहीत, फिरत टक्कर खेळत. दोघं जण टक्कर खेळत, धरली टक्कर की सोडित नाहीत पुन्हा. आणायचे पाणी येऊन आणतो पाणी पाजून.
पिंकी पाणी तिकडे लागली खिलारी आडायला. बैल इकडे आले तर मग बैल इकडे आणले तर गाई आणल्या इकडं तर आता गाईच्या पण नेऊन बांधायचे, म्हणजे खिलारी पण चरती नसता समजा गोल गोल फिरून गवत वाटोळ करून टाकते, तुडवून आडवं पाडून पाडून टाकते गवत समजा. बैल पण इथं असले म्हणजे खिलारी पण चरती, बैल पण चरते. तांबड्या गाईला सवय असल्यामुळं बैल असून नसून तिला काही घेणं देणं नसतंय, तिचं चालूच असतंय. एकदा तांबड्या गाईला पण सवय लागली की बैलाला सोडून कसलंच राहत नाही. पाण्यावर संगट घेऊन यावं लागतंय. हिरी चारी संगट आणले की एक इकडे वळते, एक इकडे वळते, चार चौकडे वळते, तर त्यामुळं ते बेजारी करतात. दोन दोनच घेऊन आलतो पाण्यावर. तेव्हा हिऱ्या मोरी चालायला मोठ्या मागे हिऱ्या. मग बैल जवळ आले तर लागली खिलारी चरायला. असा फिरून गवत वाटोळं करून टाकते, आडवं तिडवं. बैलाची सवय लागली, तांबड्या गाईला पण सवय लागती. पहिलं तांबड्या गाई बैला संग गाय होती तर चरत नव्हती, लय वडीत होती. बैल असले तर चरायची, कोळप्याला फिरपायला झोपलं तर मग तिला घरीच ठेवावं लागायचं, चरायचीच नाही इळभर. बांधतो बैल आता. हौद भरावं म्हणलं की लाईट गेली, थोडीचा मोटर चालू केली ती थोडा कमी भरायला, दोन चार घागरीचा हौदात पाणी पडलं की लाईट गेली. आज शनिवार आहे, पुन्हा रविवारी उद्याच्याला भरायचा हौद, सोमवारी सकाळचा हप्ता येते. झाला टाईम जायचा घरी. गाय पण तांबडी गाय लागली आरडायला, वासरू घरी असल्यामुळं आरडायला लागली, खाना पण जागली झाली आहे, लागली फिरायला. दररोज घरी असते, वासरू दररोज समोर असते, त्याच्यामुळं आज चरण झाली. टाइम पण झाला आता, जाऊस धाराच टाइम ती होते. बैल ते आराम झाले, उभारले तर खिलारी तिथं गवतामध्ये बसली बांधायला. टाकलं गवत गाडीमध्ये, जायला घरी. घास ती घेतला आज, गवत लय मोठं काढलं होतं बांधाचं, जायला पण रस्ता होता घराजवळ. 5:30 वाजले यायला. गाई ती मागं बांधलेले आहेत, मागं चालले आहेत. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून सांगा.